फलटण शहरातल्या वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर फलटण पोलीस स्टेशन हे चालढकलपणा करत असल्याच्या बद्दल आवाज उठवण्यासाठी आज फलटण शहर भाजप, तालुका भाजपचे सर्व पदाधिकारी सर्व या ठिकाणी आज शहासाहेबांना निवेदन देण्यासाठी आले होते. शहरामध्ये चक्रीचं प्रमाण वाढलेलं आहे, शहरामध्ये टपोरीगिरीचं प्रमाण वाढलेलं आहे, शहरामध्ये चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. काही ठिकाणी ब्राऊन शुगर सदृश्य पदार्थ विकले जात आहेत असं निदर्शनास येत आहे. याची माहिती देऊनही फलटण पोलीस स्टेशन कारवाई करत नसल्याच्या बाबतीत आज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शहासाहेब यांना आम्ही सर्वजण भेटलो आहे. आमची एकच विनंती आमदार साहेबांना आणि दादांना आहे, जर शहासाहेबांना झेपत नसेल तर त्यांना थोडी विश्रांती द्या, एक कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना बोलवून घ्या आणि या शहराला पुन्हा एकदा शिस्त द्या. जी पूर्वी तीस वर्षापूर्वी या शहराला शिस्त होती ती शिस्त परत आली पाहिजे. ज्या ज्यासाठी आपल्याला सत्ता मिळाली त्या सत्तेचा वापर सर्वसामान्यांसाठी करू. मधल्या काळात प्रशासनाला लागलेली जी सवय बंगल्यावरनं आलेल्या आदेशानुसार नोंदणी करायच्या ही बदलली पाहिजे. सत्ता सर्वसामान्यांसाठी झाली पाहिजे. आणि दुर्दैव आहे आमचं की आम्ही सत्ताधारी असून आम्हाला इथे यावं लागतंय आणि आम्हाला सांगावं लागतंय की शहरात हे घडतंय. यासाठी पुन्हा एकदा आमची प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला विनंती आहे की आपण दोन नंबरवाले कुणीही असू ते त्यांना अजिबात सुट्टी देऊ नका, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ही प्रामुख्याने आज आमची मागणी आहे.